नमस्कार. येत्या 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया हा सण hindu धर्मात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर या अक्षय तृतीये दिवशी काय करावे, काय करू नये, तसेच कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात आणि कोणत्या वस्तू खरेदी करू नयेत याची अगदी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी काही कामं करणे निषिद्ध मानले जाते. जर तुम्ही अक्षय तृतीयेला या चुका केल्या तर धनाची देवी लक्ष्मी रागावू शकते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेला कोणती कामे करू नयेत आणि कोणती कामे तसेच कोणती खरेदी आवर्जून करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. hindu धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करणे या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते. त्या कामामध्ये प्रगती होते. दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी केली जाते. यावेळी ती 30 एप्रिल रोजी येत आहे. तर या दिवशी लोक सोने, चांदी अशा वस्तू खरेदी करतात. तर या गोष्टी नक्की खरेदी करा. या दिवशी आपल्याला शक्य असेल त्या अगदी सोने चांदी शक्य नसल्यास कपड्यांची खरेदी देखील आपण या दिवशी करू शकतो. तसेच या दिवशी रॉ मीठ म्हणजेच सैंधव मीठ जे मिळते त्याची खरेदी देखील शुभ मानली जाते. तसेच धनधान्य म्हणजेच सोने, चांदी, कपडे, घरामध्ये जे आपल्याला वापरायला धान्य लागते त्यापैकी एखादे धान्य म्हणजेच गहू, तांदूळ याची खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. आणि विधिवत आपण या दिवशी अक्षय तृतीये दिवशी पूजा करायची आहे. यानंतर काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर या दिवशी पैसे उधार कोणालाही देऊ नका. ही महत्त्वाची गोष्ट आहे की अक्षय तृतीयेला कोणाकडून उधार देणे किंवा कोणाकडून उधार घेणे शुभ मानले जात नाही. तसेच घरात घाण ठेवू नका. घरची स्वच्छता ही महत्त्वाची आहे. लक्ष्मी माता स्वच्छ जागा खूप आवडतात, त्यामुळे घाणेरड्या जागी त्या राहत नाहीत. म्हणून या दिवशी घर स्वच्छ ठेवा. आणि या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी तसेच आपली तुळशी माता प्रसन्न राहण्यासाठी तुळशीची पाने तोडू नयेत. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूचीही पूजा केली जाते. देवी लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशीची पाने अजिबात तोडू नयेत. तर अक्षय तृतीये दिवशी या गोष्टी लक्षात ठेवून प्रत्येकाने आपल्या घरी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करावयाची आहे आणि हा सण उत्साहात साजरा करावयाचा आहे. अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.